नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या youtube चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डाळिंब बाजारभावासंदर्भातली माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपणाला डाळिंबाचे जे बाजारभाव आहे या संदर्भात ती माहिती मिळेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत मिळतील, येतील. तर मित्रांनो, आज आपण सांगणार आहे डाळिंबाचे जे बाजारभाव आहेत ते पुणा मार्केट, सोलापूर, आळेफाटा आणि इंदापूर या तीन मार्केटमधलं बाजारभाव सांगणार आहे. तर मित्रांनो, काय झालं आहे, काल आणि परवा 2 दिवसापासून जरा पाऊस सुरू झालेला असल्यामुळे बाजाराचे काही ठिकाणी मार्केटमध्ये दर थोडे कमी झालेले आहेत नॉर्मलचे. तर ते पाहूया आपण कोणत्या मार्केटमध्ये कसे दर झालेले आहेत, ती सर्व माहिती मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर चला मित्रांनो, मी आता बाजारभावाला सुरुवात करत आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर पहा मित्रांनो, आपण पहिल्या प्रथम पुणा मार्केटचे दर जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, पुणा मार्केटमध्ये तसा फारसा एवढा काय बदल झाल्यासारखा वाटत नाही, कारण पुणा मार्केटमध्ये चांगल्या एक नंबर क्वालिटीचा जो माल आहे तो मित्रांनो जवळपास 250 रुपये किलोपर्यंत गेलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा माल म्हणजे 250 रुपयापर्यंत एक नंबर क्वालिटीचा माल मित्रांनो पुणा मार्केटमध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 2 नंबरचा जो माल आहे तो पुणा मार्केटमध्ये 220 रुपयाने गेलेला आहे. आणि 3 नंबरचा जो माल आहे मित्रांनो तो 210ने गेला आहे. आणि 4 नंबरचा जो माल आहे तो 200 रुपयाने गेलेला आहे. हे माल आहेत मित्रांनो ज्याचा एक नंबर क्वालिटी आहे, चांगला, कुठल्याही प्रकारचा डाग नाही, साईज चांगल्या प्रकारची आहे, तेच माल मित्रांनो ह्या बाजारभावात गेलेला आहे. त्याच्यानंतर मग जे त्याच्यापेक्षा कमी क्वालिटीचे माल आहेत मित्रांनो ते मग पहा कशा रेटने गेलेले आहेत. तर पहा ते मित्रांनो 200च्या आतमधले रेट किती आहे बघा. तर त्याच्यानंतर 185ने गेलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मग 137ने गेला, 157ने गेलेला आहे. तर ही कमी क्वालिटीचे माल आहेत आणि कमी रेटचे माल आहेत, त्याच्यामुळे यांना रेट कमी मिळालेला आहे. त्याच्यानंतर मग मित्रांनो कमीत कमी एक 60 रुपयापासून तर मित्रांनो 52, 60, 70, 90, 125, 110, 120, 107 अशा पद्धतीने मित्रांनो पुणा मार्केटमध्ये माल गेलेला आहे. तर कमीत कमी मित्रांनो जो लहान आहे, लहान साईज जी गोळी आहे ती मित्रांनो कमीत कमी 40 रुपयापासून 50 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत गेलेली आहे पुण्या मार्केटमध्ये. म्हणजे पुणा मार्केटमध्ये तसं पाहिलं तर फारसा बदल झालेला नाही मित्रांनो. आजही पुणा मार्केटचं जे माल आहे तिथं एक नंबर माल 250पर्यंत गेलेला आहे, 250-55पर्यंत गेलेला आहे एक नंबरचा माल. तर मित्रांनो हे झालं पुणा मार्केटचं. तर आता आपण त्याच्यानंतर मित्रांनो जाणून घेऊया सोलापूरचं मार्केट. तर मित्रांनो ह्या बाजारच्या तोडीत जर पाहिलं तर सोलापूरचं जे मार्केट आहे ते मित्रांनो फारच कमी झालेलं आहे. ते कशामुळं कमी झालं, पावसामुळे झालं की आवक जास्त झाली हे आपण सांगू शकत नाही. तरी पण तिथलं जे मार्केट आहे सोलापूरचं मित्रांनो ते फारच कमी झालेलं आहे. आणि त्या सोलापूरच्या मार्केटमध्ये कमीत कमी माल आहे जो कमी साईजचा आहे आणि खराब आहे अशा पद्धतीचा जो माल आहे तो मित्रांनो 39 रुपयांनी गेलेला आहे. आणि एक नंबर जो माल आहे तो 130 ते 150 रुपयापर्यंत गेलेला आहे. हे मित्रांनो सोलापूरचे बाजारभाव आहेत. तर याच्यामध्ये मग 68 रुपये, 82, 103, 105, 110, 120 आणि हायेस्ट माल आहे तो 130, 35 अशा भावात गेलेला आहे. म्हणजे तिथं मालाची साईज कमी असल्यामुळे एक नंबर जो माल आहे तो 130 ते 35पर्यंत सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपण आता जाणून घेऊ आळेफाटा. तर मित्रांनो आळेफाटा जो मार्केट आहे तिथं मित्रांनो आजही चांगल्या मालाला जवळपास 250 रुपये दर भेटलेला आहे मित्रांनो. म्हणजे जे 20 किलो आहे प्रति 20 किलोला 5000 आणि 100 रुपये असा दर मिळालेला आहे मित्रांनो तिथं. तर तिथं मित्रांनो 2500 रुपये तर 100 म्हणजे 250 ते 260पर्यंत असा आळेफाट्याला मित्रांनो एक नंबर जो माल आहे त्याला दर भेटलेला आहे. त्याच्यानंतर मग मित्रांनो 200, 210, 220, 160, 110 अशा पद्धतीने मित्रांनो आळेफाट्याला दर मिळालेला आहे. तर बाकीच्या जर ह्या दोन मालांच्या ह्याच्यात जर पाहिलं तर आळेफाट्याला आहे तो दर थोडा जास्त मिळालेला आहे. तर अजून आळेफाट्याचे जे दर आहेत मित्रांनो तर ते आहेत जवळपास 1700 म्हणजे 160 रुपये, 170 रुपये, 200 रुपये, 220 रुपये अशा पद्धतीने हे आळ्याफाट्याचे माल गेलेले आहेत मित्रांनो. तर आळ्याफाट्यामध्ये सुद्धा फारसा मालामध्ये म्हणजे मार्केटमध्ये बदल झालेला नाही. तिथंसुद्धा चांगल्या क्वालिटीच्या मालाला चांगलाच दर भेटलेला आहे. जवळपास 150 ते 160 असे माल गेलेले आहेत. त्याच्यानंतर 110, 120, 180, 190 आणि मित्रांनो 200 आणि हायेस्ट जो माल आहे तो 250पर्यंत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आळेफाटा मार्केटचं आजचा बाजारभाव झालेला आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहूया इंदापूरचं. इंदापूरचं जे मार्केट आहे मित्रांनो ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे. तिथेसुद्धा फारसा म्हणजे एवढं कमी नाही झालं, पण तरी त्या मानानं पुणा मार्केट आणि आळेफाटा मार्केट आणि सोलापूर मार्केट यांच्या तुलनेत इंदापूरचं मार्केट आणि सोलापूरचं मार्केट सेमच आहे, थोडा बदल आहे मित्रांनो. तर पहा इंदापूरचं जे मार्केट आहे तर कमीत कमी मित्रांनो तिथं 30 रुपयापासून तर जास्तीत जास्त 100पर्यंत जो डागी माल आहे, जो कुजवा आहे, खराब आहे अशा पद्धतीचा माल गेलेला आहे. आणि जो एक नंबर माल आहे मित्रांनो तो 135 रुपयाने गेलेला आहे इंदापूरमध्ये. त्याच्यानंतर 120 रुपये, त्याच्यानंतर मित्रांनो 105 रुपये, 102 रुपये आणि मग बाकीचा जो आहे तो 100च्या आत आलेला आहे. म्हणजे 95, 85, 73, 90, 75, 70 अशा पद्धतीने माल गेले. तर मित्रांनो ज्याचा चांगल्या क्वालिटीचा सुपर माल आहे त्याला आजही मार्केटमध्ये चांगला भाव मिळत आहे. पण आता सध्या पावसामुळे आणि पावसाच्या याच्यामुळे माल जरा खराब झालेले असल्यामुळे रेट थोडेफार कमी सरस होत आहे. तर मित्रांनो एवढ्या 1-2 दिवसामध्ये थोडेसे नॉर्मल रेट कमी सरस झालेले आहेत. तर ते आपण पाहिले आळेफाटामध्ये तसा काही फरक जाणवला नाही, पुण्यामध्ये पण तसा फरक जाणवला नाही, पण सोलापूरमध्ये मात्र मित्रांनो निश्चित फरक जाणवलेला आहे. तिथं मात्र थोडे दर कमी झालेले आहेत पावसामुळे. तर बाकीच्या मार्केटमध्ये कुठेही तसा त्याचा परिणाम झालेला नाही. तर मित्रांनो ज्या चांगल्या क्वालिटीचा माल आहे त्याला आत्ताही चांगला दर मिळत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही आज बाजारभाव पाहिलेले आहेत आणि हे प्रत्यक्ष बाजारभाव आपण स्वतः जाणून घेतलेले आहेत. आळेफाटा, सोलापूर, इंदापूर आणि पुणा मार्केट. तर तसं पाहिलं तर मित्रांनो पुणा मार्केटमध्ये सगळ्या मार्केटपेक्षा चांगल्या भावाने माल जात आहे. हे बऱ्याचशा वेळा माझ्या लक्षात आलेलं आहे, कारण पुणा मार्केटमध्ये डाळिंबाला चांगला भाव मिळत आहे आणि चांगलं मार्केट मिळत आहे. तर सरासरी मित्रांनो आता इथं 110, 110, 100च्या आतच सरासरी आलेली आहे मित्रांनो. 100च्या वर सरासरी नाही गेलेली, 100च्या आतमध्ये 100, 110 अशी सरासरी आलेली आहे. 115 असा सरासरी माल मित्रांनो काही ठिकाणी झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आज या डाळिंब भावाचे बाजारभाव आपणाला मी सांगितलेला आहे. तर माझा मित्रांनो आपणास व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायची आहे. आपण व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगायचे. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणापर्यंत येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.